हा बोल बोल उषा बोल. गेला का प्रियांशू शाळेत? हो आई गेला ना, गेला तो शाळेत गेला. आता आजची सकाळची होती, आजची शनिवार आहे तर येऊन जाईन 12 वाजता येऊन जाईन. तर आई मी काय म्हणतो? बोल बोल काय म्हणतो? आज आता शनिवार आहे आणि उद्या रविवार आहे, तर आज 12 वाजता आलं म्हणजे आजची सुट्टी आहे आणि उद्याची सुट्टी आहे. तर मी येऊन राहिली. मी आता लय दिवसाची नाही आली, झाले आता मला 5-7 महिने झाले मी आली नाही तर. नाही तर आता येतो म्हणतो, आता जराशी बोर लागते एकाच एकाच ठिकाणी, तर आता जरासं मूड फ्रेश करायला येतो म्हणतो. आज येतो आता 2 वाजता येतो आज, आणि उद्या संध्याकाळी येऊन जाईन मग. हो हो उषा ये ना, ये ये, लय दिवसाची आता त्या दिवशी तेव्हा गेली बाबा तू अशी पोराले टाकून टुकून तुझे सासू सासरे आले तर हा भरकन निघून चालली गेली, काही आव नाही गाव नाही, काही पाहुणचार नाही काही नाही ना, तशीच चालली गेली. हा ये आता, आता ये, आता मस्त पाहुणचार बी करन तू. हा आणि चांगली आज रातभर उद्या दिवसभर, आणि लागन तर उद्या रात्री राहायचो, सकाळीच मग अर्जुन नेऊन देईन तुले. नाही नाही मी फक्त आज येतो, आज रात राहतो आणि उद्या दिवसभर, आणि संध्याकाळी निघून येऊन जाईन मी, 4 वाजता निघून जाईन, माघारी येऊन जाईन. उद्याची शाळा राहते ना त्याची, मग अर्जुनले काय अजून त्रास देऊ, त्याची ड्युटी राहते ना, ड्युटीवर जाईन का तो मला आणून देईन. काही त्रास नाही होत ना काही नाही. बरं ये तू, तू एकटीच येऊन राहिली का प्रियांशून? तू जवळ बी येतेत काय? जवायला घेऊन ये. ते नाही येत आई, त्याले मी म्हणत बी नाही चाला म्हणून फालतूचा, अजून मलेच अजून मना करन तू काय ले जातो आणि काय ले करतो, एकाच रातीसाठी जातो काय ना असं तसं करते. त्याच्याविषयी मी त्याले म्हणतही नाही काही नाही. येऊन जातो आम्ही दोघं मायले का येऊन जातो. सांगून येजो बापा जवळ आले, जवळ आले तुझ्या सासूले सांगून येजो, नाही तर बस तशीच येऊन जाशील. कुठं गेली कुठं गेली करत राहशील, अजून करशील मेटर उभा. नाही आई मी सांगून देईन ना, त्याईले बी सांगून देईन, मा सासूले बी येता येता सांगून देईन का चालली म्हणून एका रातीसाठी. तर ठीक आहे मग जाऊ मग उद्या वावरात गिवरात मस्त भाजी गिजी निघाली असेल ना आता वावरात. हो येतो तू ये, आज येतो, आजच येऊन राहिली ना? हो आई आजच येऊन राहिली मी, आजच येतो. आता प्रियांशू शाळेत गेला तो घरी आला का येतो मग. चल मग ठीक आहे ये मग. चला आता येते आता अजून. हा तेव्हा गेली बापा, तेव्हा उठूनच पडाली डायरेक्ट. या मनीषानं तिची पोल खोलली आणि तिच्या सासू सासऱ्याला बोलावलं ना, बस चाललीच गेली ते. काही पाहुणचार नाही करता आला आणि काही साडी नाही घोडी नाही घेता आली. आता आली म्हणजे आता मस्त पाहुणचार घे करायला लावतो. मनीषा, अ मनीषा. हो आई बोला ना. गेला अर्जुन, गेला ड्युटीवर? हो आई गेले ते. तर आई आता फोनवर बोलली मी, उषाचा फोन आला होता, तर ते येऊन राहिली म्हणते. अरे वा छान आहे ना मग. कधी येत आहे ननदबाई? आजच येऊन राहिली ते, आजच 2 वाजेपर्यंत येते आता. तर आता त्या वेळनं मागच्या वेळनं आता तिचीच गलती होती, हा तर मी काही बोलली नाही ना, कोणीच बोललं नाही. तिचे सासू सासरे आले तर ते तशीच चालली गेली पोराले टाकून, मग पोराले घेऊन चालली गेली तशीच. तर आता येऊन राहिली तर आता काही तिच्या पोराले गिराले काही बोलजो नको आणि काही नव्हतं, जसा राहते तसा राहू देजो. आज येईल रातभर राहील, आणि उद्या संध्याकाळी नाही तर मग अर्जुन म्हणून तर सोमवारी सोडून देतो म्हणून तर सोमवारी चालले ते. तिच्या पोराले काहीच बोलू नको, जसा खेळते तसा खेळू देजो आणि चांगला पाहुणचार कर. चांगले चांगल्यानं तिले खुशीनं आनंदानं एक रातभर एक दिवसभर राहू दे आणि ते मग चालली जाते. हं? हो ना आई, मी तसंही काय बोलते मी, पण आता एकदम घरातले भांडे वगैरे फोडले आपले शोचे तर प्रियांशूने, तर तेवढं तर आता आपण स्वतःच्या लेकराला पण आपण मुलांना पण आपण म्हणतो की असं नको करू, इथं नको जाऊ, तिथं नको जाऊ, एवढं पण नाही म्हणायचं का? नाही, तुला माहित आहे ना, तुला माहित आहे ना उशाले राग येते तिच्या पोराले बोललं म्हणजे, काहीच नको म्हणू तिले. आणि तुझ्या काचाचं जे काही सामान आहे का नाही ते अंदर ठेवून दे, तो आहे तोपर्यंत. हं? मग काही बोलायची गरजच नाही, नाही का? ठीक आहे आई, आता मी तसंच करते. आता आता आज येत आहे ना तर काचाचे सगळे भांडे मी अंदर ठेवून देते आतमध्ये. हो, आणि चांगला स्वयंपाक करून ठेव आता. कोण कोण येत आहे आई? एकट्याच येते का ननदबाई, भाऊ पण येत आहे? ते एकटीच येते, दोघं मायले का तेच येते, भाऊ नाही येत भावाला. ठीक आहे ठीक आहे, चालेल चालेल आई चालेल, मी चांगला स्वयंपाक करून ठेवते बाईसाठी, ननदबाईसाठी. त्रिशा जा बाळा, आजीजवळ जा बेटा. आई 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 स्वयंपाक करते बेटा. हा जा आजीजवळ बसा. आता येत आहे ना, आता येत आहे दादा येत आहे. आता तू खेळशील ना आत्यासोबत, दादासोबत, दादासोबत खेळशील ना तू? तर जा, मी दादा आत्यासाठी दादासाठी स्वयंपाक करते छान छान. जा तू आजीजवळ बस जा. अच्छा झोपायचं का तुला? चल चल, हिला झोपून देते अगोदर आता आणि नंतर मस्त छानसा स्वयंपाक करते ननदबाईसाठी, की ननदबाईला वाटलं नाही पाहिजे. माझ्या मनात तर राग नाही आहे त्यांच्याविषयी, त्यांनी केलंच तसं, तर मुलांना कोण नाही बोलत, तर म्हणून मला तसं करावं लागलं त्यावेळेस. पण त्यांच्या मनात माझ्याविषयी राग असणार हे नक्की. चला असू द्या, त्यांच्याविषयी त्यांच्या मनात असू असला राग, माझ्या मनात तर नाही ना. माझं मन तर सप्पा आहे ना, बस मला तेच, दुसरं काही नाही. मग आता मस्त स्वयंपाक वगैरे करते आणि बस बाकी सगळं सामान वगैरे पटापट ठेवून देते की त्याला बोलायला मला लागलं नाही पाहिजे. अरे अर्जुन आणि उषा सोबत कुठं भेटली अर्जुन? उषा कुठं भेटली तुला?
आई मी तिथंच होतो, मी ऑटो स्टँडवरच होतो आणि ऑटोतूनच बाई उतरली, बाई उतरली, बाईकडे माझं लक्ष गेलं आणि प्रियांशूचं लक्ष माझ्याकडे गेलं. माझ्याजवळ प्रियांशू धावतच आलं मामा मामा करून, तर मग बाईचं बी लक्ष गेलं. तर मग बाईनं मी मला घरी वाचत होतो, आता जेवण करायला मी येतच होतो, तर मग बाईनं मी येऊन गेलो. मग संगच म्हणलं आता बाई थांब, संगच चाललो जाऊ, तर संगच येऊन गेलो मग.
बरं झालं भेट होऊन गेली उषाची अर्जुन संग तिथंच, तर पैदल नाही यावं लागलं उषाले, नाही तर गाडीवर आले असतं ना मग तुम्ही दोघं तिघे आता, नाही पैदल यावं लागत होतं उषाले इकडेपर्यंत, नाही तर ऑटो करा लागत होता. मी पैदल नाही आली असती, मी तर ऑटोच केली असती, ऑटोनच आली असती मी इथपर्यंत. तिथं उतरली तिथं ऑटोतून आणि मी म्हणलं आता पाहतोच म्हणलं आता दुसरा ऑटो घरपर्यंत. तर प्रियांशुले अर्जुनच दिसला, मामा मामा करून त्याच्याच इकडे धावला तो, माया लक्ष गेलं मग. हो चल आता हात पाय तोंड धुई बरं. मस्त स्वयंपाक केला मनीषानं, आता वाढतो मस्त, वाढते मनीषा आता. जेवण गिवणं करून घ्या, मग आराम कर थोडासा आणि मग जाऊ वावरात. हं?
हो आई ठीक आहे, कर धुतो ना हातपाय. वहिनीला आवडलं नाही वाटते मी आले तर. गुपचूप उभे आहे. हा मनीषा वहिनी, आवडलं नाही तुम्हाला मी आले तर? चालले जातो बा मग. हा परत पावली वापस जशी आली तशी. नाही आवडलं तुम्हाला तर आता आता तुमचाच जास्त अधिकार या घरावर मायापेक्षा. मा लग्न व्हायच्या पहिले मा होता बापा अधिकार, आता तुमचाच आहे बापा. आता तुम्हाला चांगलं वाटन तर येईन मी, नाही चांगलं वाटन तर नाही येईन बापा. हा तसं काही नाही आहे बाई, तसं काही नाही आहे ननद बाई, मला आवडलं नाही असं तसं. मी तर एवढी खुश आहे ना, आईंनी सांगितलं ना मला की तुम्ही येता म्हणून, तर मी एवढी खुश आहे ना तेव्हापासून. तर काय सांगू तुम्हाला, मस्त स्वयंपाक वगैरे केला. आता तुमच्या गोष्टी सुरू आहे म्हणून मी काय बोलले नाही, म्हटलं आपण चुपचाप राहू, तुमच्यात गोष्टी सुरू होत्या तर त्यामुळे मी चुपचाप आहो. तसं मला तर आवडते ननदबाई, मला तर तुम्ही आलेले आवडते, तसं काही नाही. असा विचार करू नको तो उषा, तर तिला आवडलं नाही म्हणून. हा तिनं तर कसा स्वयंपाक केला, तिनं त्रिशाला झोपून दिलं आणि आतापर्यंत तिने स्वयंपाक केला. आता 15 मिनिट झाले तर स्वयंपाक होऊन उठली ती. ननदबाई येते म्हणते साजरा स्वयंपाक करतो म्हणे, कर बापा म्हणली मग.
अरे वा रे वा, आता मस्त मस्त खावायला भेटन मग आज, मग आता मस्त जेवायला भेटन आज. वाढ मग मनीषा, हातपाय तोंड धुवून येतो मी, वाढ मग जेव मस्त संगच.
हो ना बनवला ना मी, छान छान बनवला, बसा ना वाढते. प्रियांशू पडशील ना बेटा, असं कसं करते तू, खुर्चीवरून पडून जाशील ना. खेळू द्या वहिनी, त्याला नाही पडत तो, त्याला टोकटाक करूच नका, आदत आहे त्याला, तसाच खेळते तो घरामध्ये. मनीषा तुला काय म्हटलं होतं म्या, त्याला बोल नको जाय, खेळते त्याच्या मतानं. हा आई पण तो पडेल ना तिथून, म्हणून मी म्हटलं त्याला. बघा तो बघा खुर्चीवर कसा पाय, एक टेबलवर नाही एक खुर्चीवर नाही का पडून जाणार, त्याच्या डोक्याला लागन ना मग, दाट वाट तुटले म्हणजे, म्हणून बोलली मी. वाढ वाढ सगळंच वाढ ना सगळं. तुझे बाबा आता तुझ्या बाबाचा डब्बा बांधून दे, त्या बाबाला आम्ही वावरात जाईन ना तर त्या बाबाला वावरातच नेऊन देईन. वाढ सगळ्याचं वाढ, आता आपण घरी आहोत तेवढे. हो आई वाढते मी.
घे बाई जेव उषाबाई, कर सुरू.
हो अर्जुन मी करतो ना, मी करतो सुरू, तू जेव. हा कसा व्हायला व्हायला होऊन गेला पुरा, उतरूनच गेला तो. लग्नाच्या पहिले तरी चांगला होता, हा आता तो उतरूनच गेला पुरा. काय कायचं टेन्शन आहे का तुला? हा स्वयंपाक नाही करत का वहिनी बरोबर?
तसं काहीच नाही बाई, करते स्वयंपाक, विचार नाही आईले, टाईमावर स्वयंपाक, टायमावर नाश्ता, टायमावर सगळंच करते मनीषा, सगळंच टायमावर करते. थोडंसं आता जॉबचं टेन्शन वाढलं थोडंसं, त्याच्या यानं थोडंसं तसा दिसतो. काय चा सुकलो बाई, चांगलाच ताव, जसाचा तसाच ताव मी, काय चा सुकलो. तर तुला लय दिवसाच्या बाद पाहिलं ना मला, म्हणून तुला तसं वाटते, नाही तर सुकलो बिकलो नाही, तसाच आहो मी, जसा आहो तसाच आहो मी.
नाही बा अर्जुन, तरी तो थोडासा नाही थोडासा सुकला बा. बरं राहू दे, जाऊ दे उषा, घे जेव जेव. प्रियांशू तू जेव ना, बस ना. मनीषा याचं ताट नाही वाढली हो? नाही त्याचं ताट नको वाढू, तो काही जास्त जेवत नाही तो. मॅच म्हटलं वहिनीले ताट नको वाढा म्हणून, माझ्याच्यातच जेवण तो थोडासा. ये रे प्रियांशू ये जेवायला, जेवून घे जरासा पाय. त्रिशा जेवून राहिले ना, ये तू बी जेवून घे. काय बनवलं? हे पाय मस्त बनवलं मामीनं. ये जेव आईजवळ बस जेव. हो पाय मस्त बनवलं मामीनं, मस्त टेस्टी भाजी बनवली. ये इकडे ये, जेव जेवून घे पटकन. पाय त्रिशा बी जेवून राहिली ना.
गंदा गंदा आहे भाजी, मी नाही जेवत, मी नाही, मला पास्ता पाहिजे, पास्ता. आई मला पास्ता पाहिजे, मला पास्ताच खावायचा आहे, मी नाही जेवत भाजी, गंदा आहे भाजी, मला पास्ताच पाहिजे, मला पास्ता पाहिजे.
अरे गंध आहे म्हणतो भाजी, एवढी चांगली भाजी आहे, एवढा चांगला स्वयंपाक बनवला मामीनं, हा सुगंध येऊन राहिला चांगला, तू गंध म्हणतो पास्ता नाही खावायचा, चल जेवण कर, भाजी पोळी जेव.
मामा नाही, मी पास्ताच खातो, मला पास्ताच पाहिजे आता, मी नाही खाणार भाजी पोळी, मला पास्ता पाहिजे, पास्ता पास्ता पास्ता, मला पास्ता पाहिजे, पास्ता पाहिजे. पाय अर्जुन असंच करते पोरग, हर रोज असंच करते. भाजी पोळी खातच नाही, बिलकुल भाजी पोळी खात नाही, पास्ता मॅगी नूडल्स असंच बनवू बनवू मागते, भल्ला जिद करते.
नाही बाई, एवढं देवाचं नाही, भाजी पोळी खावायचं म्हणा. मॅगी नूडल पास्ता खराब राहते, हे चांगलं नाही, पोटाला चांगलं नाही, पोटाच्या आत्या सोडवते, बिमार पडून जाईन प्रियांशू, तेच ते तेच ते खाईन तो, भाजी पोळी खावायला देत जा त्याले.
हो उषा खरंच काय असं त्रिशा पाय बरं मस्त वरण भात जेवते, मग बाहेरचा चिप्स बिप्स काहीच मागत नाही, आम्ही तिला आदतच नाही लावली, मस्त जेवते ते. याला काय माहित आई कुठून सवय पडली तर नुसतं भाजी पोळी गंधच म्हणते, गंधच आहे म्हणते, किती बी चांगलं बनवतं गंधच आहे म्हणते. ते मॅगी मॅगी मॅगीच खाते नाही, मॅगी दुकानात जाते स्वतः 10 रुपये घेऊन, आणि त्याचा बाप त्याला 10 रुपये देते, दुकानात जाते मॅगीचं पाकिट आणते आणि घे म्हणते आई आता बनवून दे मला. मग काय करतो, मला बनवाच लागते. आणि जेव्हा तेव्हा दुकानात जाते मॅगी आणते, जेव्हा तेव्हा दुकानात जाते मॅगी आणते. आणि याचा बाप किराण्यामध्ये किलोभर पास्ता आणते, तर तो पास्ता बनवा लागते. मी पास्ता पास्ता खाईन, मी पास्ता पाहिजे मला, पास्ता पाहिजे, पास्ता पाहिजे, असं जिद करते आई, मग बनवून द्यावाच लागते. मग लेकरू आहे, उपाशी ठेवता येत नाही म्हणून. हाय का वहिनी, हाय का पास्ता, हाय का ठेवला, द्या बनवून जरासा त्याला आलू गिलू टाकून. नाही अनाथ बाई, पास्ता तर घरी नाही. अर्जुन आपल्या त्या जवळच्या दुकानातून घेऊन ये जरासा पास्ता, देते बनवून वहिनी त्याला, आता उपाशी ठेवता येत नाही ना. नाही
ठीक आहे बाई, मी आणून देतो पास्ता, मग बनवून देते मनीषा.
प्रियांशू मॅगी बनवू काय रे, मॅगी खातो काय? हा उलीचाच पास्ता खाल्ला होता तू ना, मामानं पास्ता आणला ना मॅगी बी आणले होते, बनवून देतो, बनवून देऊ काय? खाशील का मॅगी? हा मी खाईन, मी मॅगी खाईन, मॅगी खाईन, भूक लागली. जाय मग, मामी स्वयंपाक करत आहे, बनवून मग मामीले, मला मॅगी बनवून द्या म्हणा, मामी बनवून दे जाय. तर लेकरू खातो म्हणते तर काय उपाशी ठेवा लेकराले. पोलिसाच पास्ता बनवला होता बापा मनीषानं, साजरा बनवलाय नाही, प्लेट प्लेट भर राखून ठेवला, आता कायच्यासाठी राखून ठेवला तो पोलिसच बनवला. भूक लागली असं आता त्याले. चल आता संध्याकाळच्या जेवणात बनवते मस्त लौकीचे कोफ्ते आणि पुलाव आणि मस्त पराठे. मामी मामी मला मला मॅगी बनवून द्या, मला मला मॅगी बनवून द्या, मी मॅगी खाईन. मॅगी आता? पण प्रियांशू आता मॅगी नाही खायची, आता तू पास्ता खाल्ला ना दुपारी, आता मॅगी नाही खायची. आता मी मस्त स्वयंपाक करते, पुलाव कोफ्ते पराठे करते मस्त, ते खाशील. आता मॅगी नाही खायची आता, नाही आता मी मॅगी बनवणार नाही, आता मॅगी नाही खायची, रात्री मॅगी नाही खात असतात.
नाही मामी, आई म्हणते मॅगी मॅगी बनवून दे मांग म्हणते मामीले म्हणते. तुम्ही मॅगीच बनवून द्या मामी मला, मी नाही जेवणार, मी नाही जेवणार, नाही तर मग मी नाही खाणार पोळी भाजी, मला मॅगीच पाहिजे, मॅगी बनवून मांग म्हणते आई म्हणते मामीले, द्या मला मॅगी बनवून द्या मला. मामानं आणली ना मग आणि मॅगी मॅगी आणली ना मामानं मग आणि द्या मला बनवून द्या मॅगी, मी मॅगीच खाईन. असं तुमच्या आईनं म्हटलं का की मामीला मॅगी बनवून माग म्हणून, की तुम्हीच म्हटलं आईला की मला मॅगी खायची आहे म्हणून? मी नाही म्हटलं मामी, आईच म्हणे मला मॅगी खायची आहे काय म्हणे तुले, जाय म्हणे मामीले बनवून माग म्हणे, द्या मला मॅगी बनवून द्या मला, द्या मला मॅगी. प्रियांशू हे बघा, आज तुम्ही पास्ता खाल्ला, मॅगी आज नाही का, आता रात्रीच्या टायमाला मॅगी नाही, पोट खराब होते. ठीक आहे, आज मॅगी बनवणार नाही मी, आज पुलाव बनवते, मस्त पुलाव खा जा, मस्त पुलाव खा जा, ठीक आहे. मी मॅगी नाही बनवणार, मॅगी उद्या उद्या बनवणार मी उद्या. मॅगी नाही बनवत मामी, मामी मॅगी नाही बनवत. प्रियांशू रडतो कशाला, रडतो कशाला? काय मी काही तर नाही बोलली आले यांना, थोडंसंच तर म्हटलं. आई आई मॅगी नाही बनवून देत मामी. हा प्रियांशू काय झालं, असं रडून कोण राहिला तू? काय म्हणे मामी? हा मारलं का तुले, मारलं का तुले मामी ना? नाही मारलं नाही, मला बोलले मामी आता मी मॅगी नाही बनवून देईन म्हणे, उद्या बनवून देईन म्हणे, आता भाजी पोळी खा जा म्हणे, असं म्हणे मामी. मला मॅगी नाही बनवून देत मामी, मला मॅगीच खायची, मामी मॅगी नाही बनवून देत मला. असं काय, आता मॅगी नाही बनवून देत का मा पोराले? थोडीशी मॅगी बनवायला किती टाइम लागते, 2 मिनिट तर लागते. आता इथं आलं का मा पोराले खावासाठी लढा लागन काय?